अशाच मस्त मोकळ्या वातावरणात आल्याशिवाय माझ्या तर सकाळची सुरुवात होतच नाही. मी दररोजच टेरेसवर येतच असते. मस्त असं छान वाटतं, शांत वाटतं. आज बनवायची होती पुरणपोळी. हे अर्धा किलो डाळ आहे आणि अर्धा किलो डाळीची आज पुरणपोळी बनवायची होती. म्हटलं आता उन्हाळा संपतच आला आहे, उन्हाळ्यात पोळी बनवावं म्हणून बनवायची होती. हे अर्धा किलो डाळ आता घातली आहे, पण कुकर छोटं पडत होतं म्हणून इथं कुकरमध्ये बघून ती डाळ आणि हे घातलं खोबरं किसून आणि जवळजवळ 5 ते 7 शिट्ट्या घेतल्या व्यवस्थित छान, म्हणजे डाळ शिजेल म्हणून. आणि असं मस्त छान शिजलं डाळ एकदम असं. आणि कुकर आणि चौकोनी आकाराची मी पहिल्यांदाच पाहिली. ती घेतल्यानंतर थोड्याशीच वाटी घेतलं, पण त्याला छान असं शिजवून घेतली. आता भाताला थोडा वेळ चांगला अर्धा किलो डाळीला बरोबर अर्धा किलो गूळ लागतं. म्हणजे असं डाळ मस्त मऊ शिजलेली आहे. थोडंसं हाताने असं दाबलं तरी डाळ एकदम मस्त शिजलेली होती.
मशीनची हम्म?
पुरण आता आपल्याला वळण काढण्यासाठी पुरणाच्या पाण्यामध्येच ते तव्यावर डाळ ओतून घ्यायची आणि पाण्यामध्ये ती वळण काढली जाते आणि त्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे.
टाक.
तर मी अर्धा किलो डाळीला अर्धा किलो गूळ असं प्रमाण टाकून ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि परत गॅसवर ठेवायचं.
दोन. पाणी.
गूळ पूर्ण वितळल्यानंतर असं पातळ होईल, एकदम चांगलं पातळ झालं तरी मी भात पाणी टाकून थोडंसं शिजवून घेतलं आहे. परत ते घट्ट होऊन जाईल आणि त्यामध्ये शिजतानाच गूळ शिजताना डाळ आणि गूळ शिजते वेळेस इलायचीचे पण पूड टाकायची, म्हणजे मस्त स्वाद येतो त्याला. आता आपण बघू शकता की डाळ आपलं मस्त पुरण आपलं हे झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता याला लगेच गरम गरम वाढून घ्यायचं, म्हणजे वाटताना म्हणजे शिट्ट्या द्यायचं पण वाटायला वाढून घ्यायचं. आता इथं कटाची आमटी बनवण्यासाठी मी थोडं कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलं आहे. हे सर्व आता मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचं. त्या अगोदर मी कांदा भाजून घेते. मस्त असा कांदा भाजून घ्यायचा. चुलीवर तर एकदम छान कांदा भाजला जातो आणि स्वादही खूप म्हणजे खमंग लागतं ते. असं छान कांदा भाजून घ्यायचं, खोबरं भाजून घ्यायचं आणि ते आपण छान मिक्सरला बारीक दळून घ्यायचं. सर्व कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, कढीपत्ता, चिंच थोडीशी, आपलं लाल तिखट, टोमॅटो आणि मीठ असं हे सर्व कटाच्या आमटीसाठी मसाला काढून घ्यायचा. आणि असं मोठ्या पातेल्यामध्ये आता 2 चमचे जास्तच तेल ओतायचं, म्हणजे जेवढं लागेल तेवढं. कटाची आमटी बनवतोय म्हटल्यावर त्याला छान असं तर्री सुटायला पाहिजे. तर अद्रक, लसूण, जिरे आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. यालाही छान खमंग भाजून घ्यायचं व्यवस्थित. आमच्या आई कटाची आमटी खूप छान बनवतात. साध्याच पद्धतीने, म्हणजे थोडासाच मसाला जेवढा वापरतात, पण भाजी एकदम कटाची आमटी एकदम छान होते. सर्वात शेवटी आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथे बाकीचे मसाले म्हणजे की मीठ, ते लाल आपलं काळं तिखट वगैरे सर्व इथं चिंचेचे कोळ काढून घ्यायचं. चिंच असं गरम पाण्यात थोडा भिजवलं ना की बरोबर मग कोळ निघून जातं.
बाळाला दिलेलं आहे वाटतं सुरू कर.
आता हे इकडेही मसाला भाजून घेतलेला आहे.
काय टोपी केलं.
आता त्यामध्ये कांद्याची जी आपण प्युरी पेस्ट बनवली होती ते आणि हा काळा मसाला आपला आहे तो, हा मसाला अगोदरच म्हणजे वर्षाचा एकदाच बनवून ठेवतो ते. आणि हे मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि असं मस्त त्यालाही थोडा वेळ भाजू द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपली येळण जी आहे ती ओतून घ्यायचं. असं मस्त येळणाची आपली कटाची आमटी तयार आहे. आमच्या इकडे ह्याला येळणाचीच आमटी म्हणतात.
ह्याच्यात गूळ टाकता का नाही?
हे अशी कोळ पण तयार झालेलं आहे. चिंचेचं कोळ शेवटी टाकून घ्यायचं. असं छान मस्त म्हणजे चिंचेच्या कोळ टाकलं ना की आमटी खूप छान लागते, त्याच्याशिवाय हेच होत नाही. आता इथे पुरणपोळी बनवतात आमच्या आई. ही पुरणपोळी बनवायला आम्हाला खूपच वेळ कमी वेळ लागला.
तेवढाच पिठा एवढा आधी गोळा घ्या. ते पुरणाचं नाही, दोन्ही दाखवा असं.
एकदम म्हणजे एक तासाच्या आत तर तयारी झाली होती पुरणपोळी. जर अगोदरच आपली सगळी जर तयारी असेल म्हणजे मसाला वगैरे आपण अगोदरच जर बनवून घेतलं तर काही वेळ लागत नाही, पटकन होते. कुठल्याही सणाला आपण पटकन बनवू शकतो.
आलं का?
असं एक जितका गोळा होता तितकंच पुरणाचाही गोळा घेऊन असं मस्त त्याला दोन्ही बोटांनी दाबून घ्यायचा आणि असा गोळा छान बनवून घ्यायचा पुरणाचा.
एवढं वाचत असते काय माझे काय गाडबडायचं कडबड.
पुरण मस्त छान झालेलं होतं. पुरण आणि पीठही जास्त पातळ बनवायचं नाही आणि जास्त घट्टही बनवायचं नाही.
इथपर्यंत येते का तुझं माझ्यासारखं?
असं मस्त नरम पीठ पोळीसाठी तिंबून घ्यायचं, म्हणजे पोळी आपली फाटणार नाही, व्यवस्थित पोळी लाटली जाते. आता आई लाटत आहेत पोळ्या. छान मस्त पोळ्या लाटून घेतल्या. त्यांनी अगोदर सर्व पोळ्या बनवलेल्या होत्या. ही शेवटची राहिली होती म्हणून मी शूट करून घेतलं. असं छान मी बाकीचं काम आवरत असताना त्यांनी पोळ्या बनवल्या होत्या.
काय बघा, माझ्याहून जास्त आहे तुझा स्वर माकडा.
आता आमची पुरणपोळीचा सर्व स्वयंपाक तयार आहे. आमरस, मुलांसाठी पनीरची भाजी, कुरडया पण मी तळून घेतलेल्या होत्या आणि मस्त असं तयार आहे.
ते नाही, मला शिकवलं तुझं शहाणा झालायस तू.
आमरसही बनवले होते आमच्या सासरे म्हणजे पप्पांनी बनवलेले होतं आमरस. त्यांनी तेही खूप छान बनवतात आमरस.
तिला पुरणपोळीची पुरी जरा
ही अशी मस्त पोळी गरम गरम
आवड आहे,
चांगली.
तव्यावर टाकून घ्यायची.
आवड आहे.
तेल अगोदरच लावून घ्यायचं म्हणजे पोळीला कलर छान येतो.
पोळ्या करायचं लय आवड आमच्या.
यामध्ये आम्ही काहीच टाकलेलं नाही, म्हणजे जसं हळद वगैरे कलर येईल असं पोळीला, पण हे असं नॅचरल कलरमध्येच पोळी बघा किती सुंदर मस्त फुगलेली आहे.
आता बघ फुगले आता.
एकदम छान मस्त आज पुरणपोळीचा बेत झाला होता. तुम्हालाही जर पुरणपोळीची आणि कटाच्या आमटीची रेसिपी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
ते जरा आधी पाणी साठायला थोडं पाणी कापड.
असं मस्त तुपाची धार ओतून आई मस्त मुलांना नातवंडांना प्रेमाने वाढत होत्या.
बस.
असं छान त्यांनाही खूप आवडतं. हे असा आमचा आजचा बेत होता. व्हिडिओ आवडला.
चार.